निर्माण करण्याचा प्रयत्न करताय आणि ती एक बंद पडलेली पोलीस चौकी ती त्वरित सुरू करावी.
सुनील राखुंडे संतोष बारसे पुलिस आरोपी को फांसी दो, आरोपी को फांसी दो, आरोपी को फांसी दो, फांसी दो, फांसी दो, आरोपी को फांसी दो, फांसी दो, फांसी दो। आरोपी को फांसी दो, नहीं चलेगी, नहीं चलेगी। आरोपी को फांसी दो, आरोपी को फांसी दो, आरोपी को फांसी दो। जब तक सूरज चांद रहेगा, संतोष भाऊ का नाम रहेगा। आरोपी को फांसी दो।
आज ये जन आक्रोश मोर्चे का आयोजन किया गया है। शासन अपने स्तर पे काम कर रहा है, प्रशासन अपने स्तर पे काम कर रहा है। समाज में एक बहुत बड़ा आक्रोश है कि एक भारतीय जनता पार्टी के माजी नगर सेवक और वाल्मीकि सुधार समाज मंडल के बावनी पंचायत के अध्यक्ष की इतनी निर्दयी गुण से हत्या होती है, ये एक बहुत बड़ी घटना है। इस घटना को सामान्य नागरिक भयभीत हुआ है। हमने आज अपनी मोर्चे के द्वारा प्रांत साहब से ये विनती की है कि हमारे वार्ड में जो तीन नंबर पुलिस चौकी है, जो कई वर्षों से बंद पड़ी है, उसे चालू की जाए और जो आरोपी अभी बाहर है उन्हें ताबड़तोड़ अटक किया जाए। और सबसे मुद्दा महत्व का था कि ये जो घटना घटी है वार्ड में पानी का टैंकर के ऊपर घटी है। आज भी वहाँ इतनी पानी की किल्लत है, प्रशासक के तौर पर हमारे प्रांत अधिकारी यहाँ हैं, हमने उनसे विनती की है कि वाल्मीकि समाज में सफाई कामगारों की बस्ती है, ये बस्ती में टैंकर द्वारा पानी पुरवठा किया जाए। और नौ तारीख को हमारा उत्तर कार्य है, ये उत्तर कार्य को देखते हुए पुलिस प्रशासन ने हमें वहाँ संरक्षण दिए जाए। और हमारी एक मांगनी ये है कि जो जितने भी आरोपी है उनको ताबड़तोड़ अटक किया जाए। और इस चलते षड्यंत्र के पीछे कौन सा राजकीय षड्यंत्र है, जो बड़ा पुढारी है उसका भी शोध करके सी I D मार्फत चौकसी की जाए, ऐसी हमने अपने प्रांत से मांगनी की है।
एकोणतीस तारखेला जो दुहेरी हत्याकांड झालेला आहे त्या हत्याकांडमुळे संपूर्ण महाराष्ट्रात काय आमच्या जिथे जिथे वाल्मिकी समाज राहतो तिथं जन आक्रोश झालेला आहे. आणि जोपर्यंत उर्वरित आरोपींना पोलीस प्रशासन पकडत नाही आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करणार आहोत. आम्ही माननीय प्रांत अधिकारी साहेबांना विनंती केली आहे की कृपया पोलीस विभागाने आतापर्यंत चांगली कारवाई केली आहे, परंतु कोणत्याही मोठ्या व्यक्तीच्या राजकीय नेत्याच्या दबावाखाली तपास करू नये. आम्हाला शंका आहे आमच्या नेत्याच्या हत्येमागे मोठ्या पदाधिकारीचा हात आहे. आमच्या लोकांना हाताशी धरून हा हत्याकांड घडवलेला आहे. आम्ही गेल्या नऊ तारखेला उत्तर कार्याचा कार्यक्रम आहे, त्यावेळीची पोलीस बंदोबस्त कडक व्हावा आणि आमच्या मेहतर समाजाच्या वस्तीमध्ये कडक पोलीस बंदोबस्त व्हावा. संतोष बारसे हे आमचे समाजाचे अध्यक्ष होते, आज त्यांची जी हत्या झाली हे फार निंदनीय घटना झालेली आहे. एकही आरोपींना पोलीस प्रशासनाने सोडू नये. पोलीस प्रशासनाने सर्वपत्री चौकशी करावी, कारण की आम्हाला शंका आहे आमच्या नेत्याच्या हत्येमागे मोठ्या व्यक्तीचा हात आहे आणि ते व्यक्ती समोर आलीच पाहिजे. आम्ही याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करणार आहोत. अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश तर्फे आणि महाराष्ट्र राज्य मेहतर वाल्मिकी समाज बावनी पंचायत तर्फे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे प्रत्येक जिल्ह्यामध्ये गावागावामध्ये आंदोलन आणि निवेदन सुरू आहे. शासनातर्फे माननीय मुख्यमंत्री महोदय यांना आम्ही निवेदन दिलेले आहे आणि या प्रकरणाची सी बी I चौकशी व्हावी आणि त्वरित मोठ्या अधिकाऱ्यांनी या हत्येकांडातील आम्ही नेमणूक करावी. उद्या कालच्या दिवशी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या आमच्या पथका आमच्या कार्यकारी मंडळाने भेट घेतली असता सर्व आरोपींना फा फाशीची शिक्षा व्हावी व उर्वरित आरोपींना शासनाने त्वरित अटक करावी ही विनंती करण्यात आलेली आहे. आम्ही मेहतर वाल्मिकी समाजाचा पोलीस अधिकारी व त्यांनी संयम पाहू नये. आमच्या नेत्याची हत्या झालेली आहे, हे दुर्दैवी घटना आहे, याचं गांभीर्याने प्रशासनाने दखल घेतली पाहिजे.